ट्रिपल MA केलं, मराठी भाषेचं ओरिजिनल नाव सांगता येत नाही, कंक शब्दाचा अर्थ सांगता येत नाही. किती टोकाची गोष्ट आहे ही शोकांतिका. आपल्याकडे काय येत माहितीये का? टेबला खालून पैसे दिले की पदव्या नालायकाला पण भेटतात. नालायकाला पदव्या, सज्जनाला मिळत नाही पदवी. ज्यांना आयुष्य घातलं त्याला पदवी भेटत नाही. तुम्हाला हल्लीच्या आपल्याकडे पद माहिती आहेत का तुम्हाला? ज्याला धोतर नेसता येत नाही त्याला ते पद दिले. किती शोकांतिका आहे मला सांगा ना. परवाला मागच्या 6 वर्षापूर्वी एक पुरस्कार भेटला आमच्याकडे, आमच्या पाहुण्याला, आदर्श रिकामी जागा पुरस्कार. आदर्श रिकामी जागा पुरस्कार पाहुण्याला राज्यपालातर्फे भेटला आणि त्याच्यावर 1.5 महिन्याला त्याचं दारू पिऊन लिव्हर फुटलं. राज्यपालाला चेहरा पाहिल्यावर कसं काय कळालं नसेल की याला हे पुरस्कार देऊ नये म्हणून. याचा पाठपुरावा करणाऱ्याला तर कळायला पाहिजे होतं आणि याला हा पुरस्कार नव्हता द्यायला पाहिजे. बाकीचे नव्हते का चांगले लोक? भेटणार नाही त्यांना, चांगल्याला भेटणार नाही. हो. गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. गौरव जर करून घ्यायचा असेल तर त्या योग्यतेच्या कसोटीत उतरलं पाहिजे माणसानं. ती लायकी असली पाहिजे, तो अधिकार असला पाहिजे, तो सन्मान माणसाला उंच नेत असतो, तो सन्मान मळमळ होऊ देत नसतो. एका बाईच्या अख्ख्या गावातल्या बायका पाया पडायला जाऊ लागल्या. म्हणलं बाई काऊन चालल्या? म्हणलं संक्रांतीच्या दिवशी पातीच्या पाया पडलं की मालकाला आयुष्य वाढत आहे. म्हणलं चला आपण पाया पडू, आपल्या बायकोला वाढन. वेळेला भाकरी देती, खातो तो 75% बाहेरच, पण 25% आपल्याला वेळेला देती, आपण तिला आयुष्य वाढावं. मी पाया पडायला गेलो होतो. म्हणजे हे कोण आहे? गिरगावकर. भागवत तूच सांगतो का? अरे तुरच. मी म्हणलो हो बाई, बर बर. हे बाया पाया पडत्या, तू काऊन पडायला? मी म्हणलं त्याच्या मालकाला, आमच्या मंडळीला. बर बर, पड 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 पाया पड, तुझ्या मंडळीला 10 वर्ष आयुष्य वाढल, मा आशीर्वाद आहे तुला. पण मी म्हणलं बाई तुमचं लग्न झालंय का? हो. मग मालक 35 वर्ष झालं मेल्याला बोलत नाही. मी म्हणलं हिला उचलून पैठणच्या तळ्यात टाका. ही 35 वर्षापासून नवऱ्याला बोलत नाही, हिच्या पाया पडल्यावर तुम्हाला आयुष्य वाढतं. तुमच्या गोळ्या संपल्यात का? हा, स्क्रू ढिले झाले तुमचे, त्यांना लायक बाईच्या पाया पडायला? लायक संपन्न व्यक्तीच्या पाया पडायचं, कोणाच्या पायावर डोकं वाकवायचं नाही. असो. हा चक्रवेन नावाचा राजा त्या काळातला राजा होता. त्याला जयपत्र मागण्यासाठी रावण गेला. रावणाला तसेच पाय घेऊन घरी यावं लागलं, नाही दिलं जयपत्र. सैन्य होते 127, 127 सैन्य चक्रवेन राजाचं. हा अजराजाच्या काळातला राजा. चक्रवेन राजाकडे सैन्य होतं 127, रावणाकडे लाखो हत्ती होते. याच्यातले 25% हत्ती सोडले तर चक्रवेन राजाच्या राज्यातलं भिताड पण शिल्लक राहणार नव्हतं. माणूस तर सोडून द्या, ठेसा होणार होता सगळा ठेसा. इतका रावण मोठा. पण रावणाला जयपत्र दिलं नाही. चला देत नाही म्हणला. कशा करता भेलाय ते आता वेळ संपला म्हणून सांगत नाही. पुढं सरका. रावण घरी गेला. त्याच्यावर 4-2 वर्षाला चक्रवेन पुन्हा जयपत्र मागायला गेला. रावण म्हणला बेट्याला भिवून मी घरी आलो याचा अर्थ असा नाही की मी शक्ती नाही माझ्याकडे. पण त्या दिवशी रावणाकडे श्राद्ध होतं.
रावणाच्या आजीचं श्राद्ध असं एका चांगल्या माणसाचं वाक्य. मी 6 लोकांचं ऐकून सांगतो, त्याच्यानंतर 7व्या कोण्याही माणसाचं मी ऐकून सांगितलेलं नाही आणि सांगणार बी नाही. शिंदे बुवा, एक तर वाचून सांगेल, अन्यथा मागच्या 6 लोकांचं सांगेल, बाकी नाही कोणाचं सांगत. उद्या जर एखाद्याचं सांगितलं आणि जर कोणी म्हणले कशात लिहिलेलं आहे, धोतर पिवळं होऊन खुर्ची खराब व्हायची. त्याच्यामुळे नको, आपण आपलं वाचून सांगायचं, भीती नाही. या ज्याच्या खिशात पैसे आहेत का त्यानं गुळाच्या साथीला जावं. गुळ विकणाऱ्याला कळतंय बरं का, खायला आलंय का घ्यायला आलंय. तर काही माणसाला उगाच नाद असतो, काय किलो आहे असं होतं का नव्हतं मामा? गुळाची साथ स्वतंत्र असायची महाराज, आणि त्यानं फोड्याला एक ढेकूळ असायचं. बरं खाऊन पाहा तर उलिसानं पार 50 ग्रामचा गोळा, काय किलो आहे ते म्हणला खाईन घरी जाय. हा लक्षात येतं ना पुढच्याच्या. त्याच्यामुळे नको, आपल्या जो जेवढे पैसे तेवढा बाजार करा, उधारी नको, खातं नको, काहीच नको. पुन्हा ते गेलं की लगेच म्हणे बा इथं बाळूचं नाव आहे, ते तिथं तर लय टक्कर हाण लागला, इतकं सोयाबीन झालं आणि इतकं कापूस झालं आणि इथं काऊन गुळाची उधारी देईन. त्याच्यामुळे नको, आपलं कामाशी काम पाहिजे. श्राद्ध होतं, आजीचं श्राद्ध, 3 दिवसाचा विधी होता. रावणाला अलंकार काढून ठेवलेले होते, अंगठ्या होत्या त्या दर्भाच्या होत्या. दर्भ नावाचं मूळ नावाचं गवत असते, त्याच्या अंगठ्या घालते. आपसव्य जाणं होतं इकून सव्यापसव्ये यज्ञोपवितो यः सर्वां पुनितो दर्भा पुनितो भयशास्त्रा लुप्तं पिंडोदकवयति गयावरजनो धर्मा निरपेक्ष सर्वस्थितां आपां पतिंदिरभयो दशग्रीवा सर्वस्थितायां पिंडलुप्ताति जायते वैशान्नर सर्वस्थिता भयति जायते लुप्त सर्वस्थितायां गुडा शर्करा खाद्य सर्वस्थितेषु. असे नाना प्रकारचे मंत्रोच्चार वगैरे चालू होते त्याला. तसा तो विद्वान माणूस होता. सेवकानं सांगितलं, राजा महाराज आपल्याकडे चक्रवेन नावाचा राजा जयपत्र मागायला 3 दिवसाकरता थांब म्हणले, पूजा संपल्यावर देतो. 3 दिवसाचा विधी आटपल्याच्या नंतर चक्रवेन राजानं सांगितलं आता परत जाणं सोबत नाही. रावट्या दिल्या समुद्राच्या वाळवंटात, बारीक बारीक वाळू जमा केली, द्रोणामध्ये चीक आणला, त्या वाळूत टाकला आणि समुद्राच्या वाळवंटात वाळूची दुसरी लंका तयार केली. एवढी एवढी लंका तयार केली. आपण गायवाडा करतो का, अशी लंका तयार केली, पण हुबेहूब लंकेसारखी लंका कशी तयार केली सोप्या भाषेत सांगतो शिकलेल्या लोकांना. आपल्या घराचा नकाशा जसा ते फोटो काय म्हणतात त्याला, आर्किटेक्ट, इंजिनियर आर्किटेक्ट जशाल तसा नकाशा देते ना, घराचं चित्र, ते बाहेरचं कसं डिझाईन वगैरे सगळं, झाडं कोणती लावायचे, काय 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 असेल ते लावा की न लावा, पण ते चित्रात देते सगळं. तशी जशाला तशी लंकेची प्रतिकृती लहानशी वाळूची लंका वडाच्या पानाचा चिक टाकून तयार केली. आणि रावणाची पूजा आटपत आली पहिल्या दिवसाची, 3 दिवसाचा विधी होता. पहिल्या दिवसाची पूजा आटपल्याबरोबर उत्तरेकडच्या बाजूला, पूर्वेकडच्या बाजूला भिंतीला बोट लावलं. कुठं? लंकेतल्या भिंतीला बोट लावलं तर ओरिजिनल लंकेची उबाळे बाबा भिंत पडली.
ती किलोमीटर होती, 168 किलोमीटर लांबीची भिंत होती. एकीकडचं भिताड, एकीकडचं प्रधानाचं घर 1.75 किलोमीटरचं होतं. एकटं प्रधानाचं घर एकट्याचं 1.75 किलोमीटरच्या याच्या व्यासातलं होतं. तर 100 काहीतरी का 200 काहीतरी, मला आता ते मेमरी कार्डात येईन जर लक्षात. ते टाइम झाल्यावर याच्यावर बी लोड येतो ना हो. हो, भाकरीचं टोपलं बांधावर पाहिलं की बैल उरपाटून घेते. बैलानं असं असं केलं की गडी कासरा फेकीतूच. मग आता 12:30 वाजल्याच्या नंतर यायनं कसनुस केलं, त्यानं बी मी बी, मग डोकं आहे का नाही आता त्याला वाटत ना कवा सोडित हे मग आधी उभं राहतेत ना. काही लिमिट असते ना प्रत्येकानं आपोआपल्या. बैल किती मागायचे असा आपला बांध आला की आऊत आखडा हावसाच्या नादात घातलं पलीकड मोरड्यान पलीकडच्या केळी त्यांनी सुरू केलं. मग लाभ बरकत आहे का नाही आपोआपल्या हिशोबात असं. रावण म्हणला कस काय पडलं रे, काय सांगता येत नाही. पूजेत होता, प्रधानाच्या घराला टचका मारला, अख्खं घर पडलं. मग मात्र रावणाचा कष्टा सुटला. अरे बापरे, म्हणजे घर कस काय पडलं. गुप्तचरांना सांगितलं जयपत्र मागायला आलं, त्यानं पाहिलं, त्यानं प्रस्थाचं घर आपली इकडचं पूर्वेकडचा भाग हो म्हणे. त्यानं जशाला तशी लंका तिथं तयार केली. त्यानं ज्या वस्तूला बोट लावलं ती वस्तू लंकेतली पडती आणि तुम्ही पटकन जयपत्र द्या. रावणाच्या पहिल्याच दिवशी श्राद्धाचा विधी होता. त्याच दिवशी चक्रवेणाच्या पुढे वाळवंटात गुडघे टेकले. हा, ठराविक लोकांच्या पुढे गुडघे टेकणारी लोक होती. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र शंभूराजे यांच्या समोर औरंगजेबानं गुडघे टेकले होते. औरंगजेबानं गुडघे टेकले होते ते शंभूराजे. चक्रवेन राजाच्या पुढे राजा रावणानं गुडघे टेकले. हा चक्रवेन राजा 9 लोकांपैकी एक होता. याच्यावर पृथ्वीची कृपा होती, पृथ्वीची कृपा. रावणाला सांगितलं, राजा मुद्दाम होऊन पटकन जयपत्र दे, अन्यथा सगळ्या लंकेला जर असं केलं ना या तर तुही खरी लंका पडती. एवढ्या एवढ्या काड्या आणून ह्या लंकेवर टाकून फुकून दिली तर तू ही लंका जळती. ही सगळी भरून समुद्रात टाकली तर तू ही समुद्रात पडती. रावण म्हणला तोबा तोबा तोबा, आगाऊच काम झालंय, चला जयपत्र घ्या म्हणले. पण एवढी तुम्हाला ताकद झाली कुठून? पृथ्वी प्रसन्न झाली. कारण निष्ठेनं वागणाऱ्या लोकांवर पृथ्वी प्रसन्न, 9 लोकांवर प्रसन्न. 1 नंबरला चक्रवेन, 2 नंबरला धर्मराजा, बाकीचे घरी गेल्यावर पहा 7 लोक. सांगितलं तुझ्या पृथ्वी प्रसन्न का? म्हणला माझ्या नगरीतला जनतेचा जो कर जमा होतो, वाक्य शेवटचं ऐका आता, माझ्या नगरीतला जनतेचा जो कर जमा होतो तो कर मी जनतेच्या सेवेकरता वापरतो.
जनतेचा जो निधी आणि कर जमा होतो ना, मी तो जनतेच्या सेवेकरता वापरतो. रावणाने विचारलं खाता काय? माझ्या आजोबा पंजोबानं कमवलेला भूखंड, त्याच्यातल्या गहू ज्वारी जितकी पिकती ती माझ्या पोटाकरता संसारातल्या लोकांकरता वापरतो आणि जनतेचा कर जनतेसाठी वापरतो. म्हणून पृथ्वीची कृपा झाली. मी जी गोष्ट हातात आणली ती गोष्ट होती तीच धर्माकडे प्राप्त झाली. म्हणून धर्माचा रथ एक इतीनं आधार चलत होता. पृथ्वीला कुठलाही दगड धर्माच्या रथाचे चाकं घाशीत नव्हता. 9 पैकी 2 ऐकले, बाकीचे घरी गेल्यावर मोबाईलवर पहा. देव तुमचं चांगलं करीन. भांगाऱ्या भोंगाऱ्याला चॅटिंग करी जाऊ नका, इचक्या रोग होईल. रातर रातर इचकिता कोहरक इचकिता नका, चांगलं इचकी जा. असो मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नानं वैकुंठवासी स्वर्गीय सुमनबाई राजांबर पाटील उढाण यांचं प्रथम पुण्यश्राद्ध आहे. विठ्ठलराव उढाण असतील, कैलासराव उढाण असतील, बालासाहेब उढाण असतील आणि प्रल्हादराव उढाण असतील, यांनी मोठ्या श्रद्धेनं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तारखेच्या संदर्भात आपल्या घरात जी विधवा स्त्री असते त्या स्त्रीला बघितल्याच्या नंतर काही अल्पज्ञानी किंवा डोक्याचा भाग कमी असलेल्या बायका किंवा विचाराची प्रणाली कमी असलेल्या महिला गुरुजी विधवा स्त्रीला नाव ठेवतात. एक विनंती करतो माझ्या माईंनो, मालकाच्या अगोदर मृत्यू पावलेली स्त्री तिला फक्त सौभाग्यवती नाव लागतंय. मालकाच्या अगोदर मृत्यू पावलेल्या स्त्रीला सौभाग्यवती नाव लागतंय, पण मालकाच्या नंतर मृत्यू पावलेल्या स्त्रीला गंगा भागीरथी नाव लागतंय. गंगा भागीरथी. मी याच्याकरता सांगतोय, संक्रांत जवळ आली परवाला, म्हणून अंतःकरणातल्या ज्या काही आड्यागाड्या आहेत ह्या काढून टाका. शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे. कारण गंगा भागीरथी नाव असते आणि गंगा आणि भागीरथी काशीतल्या मालकानं मामा डोक्यावर घेतल्यात, डोक्यावर घेतल्यात. आणि एक सोपा मुद्दा सांगतो, इतक्यानं जर तुमची शंका भागत नसेल, मनातलं गठुडं फुटत नसेल तर पुढचा मुद्दा ऐका. कल्पना करा, लक्ष्मीचा पती म्हणजे पंढरपुरातला मालक आहे. लक्ष्मीचा पती म्हणजे पंढरपुरातला मालक आहे. नवरा बायको दोघं जण शेतात गेले, सोयाबीन कापता कापता सोयाबीनचं धसकट नवऱ्याच्या पायात घुसलं. बारीकसं धसकट घुसलं महाराज, नवऱ्याच्या पायात धसकट घुसलं. त्यानं पावसाळ्याचे दिवस होते, पाय धुतला, ते धसकट असं टळटळ दिसू लागलं बारीकसं. बायकोला म्हणला नखानं उपटो बरं. तिनं सांगितलं सकाळीच नख काढले. बायकोनं सांगितलं नेलकटरनं सकाळीच नख काढले. तर नवऱ्यानं काय म्हणावं, लक्ष्मी दातानं उपटणं. नवरा बायकोला म्हणला माझ्या पायातलं धसकट तू दातानं काढणं. बायको म्हणली तुमचे पाय कोण्या ठिकाणी जातेत, माझे पवित्र दात तुमच्या पायाला लावणार नाही. कोण म्हणायली? पपेची माय. कोण म्हणती? पपेची माय. दुसरा मुद्दा ऐका, कोटी ब्रह्म हत्यामुख पाहता जाती, पाहिली या वेध लावी बैशेजीवी जडून. अगणित लावण्य तेजपुंजाळती रत्नकिळ फाकती प्रभा कानडाव विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लावी लावे धू. रूप सावळे सकुमार कानी कुंडल मकराकार. पाहता श्रीमुख सुखावले सुख डोळियाची भूक नवजे माझ्या. कितीतरी रूपाचे उदाहरणं देता येतील. कोट्यावती सूर्याचं तेज ज्याच्या पितांबरात त्याचा मुखचंद्रमा किती पवित्र असेल कल्पना करा. आणि असं पवित्र मुख ज्या माऊलीच्या तळपायाला लागतंय, त्या माऊलीच्या तळपायाला त्याला काटा पाहिल्याबरोबर निघला नसता का? कृपा कटाक्षे हे बघितल्याबरोबर महाराज काटा निघला नसता का? त्याला नख नव्हते का? त्याच्याकडे शस्त्र नव्हतं का? त्याला काय करता येत नव्हतं? पण त्यानं मुद्दाम स्वतःचे दात, स्वतःची जीभ आणि तो स्वतःचे ओठ एका बाईच्या पायाला लावले. त्या बाईचं नाव होतं जिजाबाई. ती श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायाची धर्मपत्नी होती. म्हणजे तुकोबारायाच्या पत्नीच्या पायाची माती खावा अशी लक्ष्मीच्या पतीला वाटलं. विटेवरचा मालक म्हणजे लक्ष्मीचा पती. लक्ष्मीचा पती ज्या बाईच्या पायाची माती चाटतो, त्या बाईनं जर सांगितलं असतं मला मालकाच्या अगोदर जायचं तर नेलं नसतं का? नेलं नसतं, काही केलं असतं. पण जिच्या पायाची माती पंढरपुरातला मालक चाटतो त्या बाईला सुद्धा तुकोबारायाच्या मागं थांबावं लागलंय. म्हणून इथं सर्व महिलांना सांगतोय, कोण्या एखाद्या विधवा स्त्रीला नाव ठेवत जाऊ नका. ही तुम्हाला कळकळीची विनंती, हात जोडून विनंती. कारण हा शास्त्रातला पुरावा नाही कोणी कोणाला नाव ठेवणं. कोण मागं राहायचं आणि कोण पुढं जायचं, कोणाची जहागिरी नाही ती, तुमच्या आमच्या हातचा विषय नाहीये. म्हणून असा भाकडवाट डोक्यात आणू जाऊ नका. शास्त्र सांगते ते करत जा, नालायकानं सांगितलेलं डोक्यावर घेत जाऊ नका, तुमचं डोकं मोडून जाईन एका दिवशी. कधी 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 शास्त्रात ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतात ते करत जा. ही तुम्हाला विनंती. पवित्र संक्रांतीच्या सणाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. उपस्थित सर्वांना प्रणाम करतो. सेवेला पूर्ण राम.